नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो होतो ऊर्जा नॅचरल्स येथे, जे आहे Ramnagar Dombivli ईस्ट येथे आणि यांच्याकडे पूर्णपणे ऑरगॅनिक दूध आणि दुधाचे बाय प्रोडक्ट्स मिळतात. तर वेळ कसली दौडायची, लगेच आतमध्ये जाऊन चेकआउट करूया.
नमस्कार, मी स्वानंद केळकर, ऊर्जा नॅचरल्स. आपल्याकडे सगळे गाईच्या दुधाचे सगळे ऑरगॅनिक प्रॉडक्ट असतात, ज्याच्यामध्ये गीर गाईचं दूध, गाईचं कच्चं दूध येतं, रेग्युलर गाईचे दूध आहेत. त्याचबरोबर गाईच्या दुधापासून बनवलेले बाय प्रॉडक्ट्स जसं की दही, ताक, लस्सी, पनीर, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी, बटर, तूप या सगळ्या गोष्टी असतात. प्रिझर्वेटिव्ह हे आपण टाकत नाही, पूर्णपणे ऑरगॅनिक आहेत. आईस्क्रीमसुद्धा गाईच्या दुधापासून बनवलेले असतात. तर तुम्ही एकदा नक्की येऊन ट्राय करा. तुम्ही पण या, तुमच्या मित्रमैत्रिणींना, फॅमिली, फ्रेंड्स सगळ्यांना घेऊन या, एकदा अवश्य ट्राय करा.
तर सर्वप्रथम मी इथे ट्राय करायला घेतली होती ह्यांची लस्सी आणि ओपन केल्यावरती आपल्याला एकदम थिक अशी लस्सी बघायला मिळते. ट्राय करून बघितली तर चवीला एकदम अशी अप्रतिम आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आईस्क्रीम्स होते, तेही ट्राय करून बघितले, खूप छान आहे. इथे मी घरी घेऊन आले होते मलई पनीरचं हे दोनशे ग्रॅमचं पाकिट. आमच्या छोटीसाठी हे गाईच्या तुपाचं एक छोटा डब्बा आणि ताकाच्या दोन बॉटल्स घेऊन आले होते. तर एकंदरीत मला यांचे सगळे प्रोडक्ट्स खरंच खूप छान वाटले, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि ह्यांचे सगळे डिटेल्स मी कॅप्शनमध्ये दिले, चेकआउट करायला विसरू नका.